राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे का आपल्या काही यूट्यूबर बंधू भगिनींसाठी, आमच्या काही मित्रांसाठी एक नवीन प्रेरणा मिळावी, एक मोटिवेशन म्हणून आजचा व्हिडिओ मी बनवतो आहे. थंबनेल आणि टायटलमध्ये आपण पाहिलंच असेल मित्रांनो का आज आमचा यूट्यूबचा दुसरा पेमेंट. अनेक मित्रांनी मागच्या वेळेस कमेंट केली होत्या का तुमचा ज्यावेळेस पहिला पेमेंट होईल त्यावेळेस तुम्ही व्हिडिओ बनवा. पण ज्यावेळेस पहिला पेमेंट झाला ना मित्रांनो, त्यावेळेस काही थोडी अडचण तयार झाली होती, मग त्यावेळेस काही मी आपल्याला व्हिडिओ नाही बनवू शकलो. पण आज दुसरा पेमेंटचा व्हिडिओ नक्कीच आपल्यासाठी मी हा बनवू राहिलो आहे. मित्रांनो, दुसरा असो तिसरा असो पेमेंट तो पेमेंटच. तर अशा प्र प्रकारे आजचा मी व्हिडिओ हा दुसरा पेमेंट आम्हाला झाला मित्रांनो तो बनवतो आहे. आणि आज इथपर्यंत जे पोचलो आहे हा सगळा आपला मित्रांनो आपला आशीर्वाद आहे, हे सगळे आपले प्रतिसाद आहे मला. आणि आजपर्यंत पहिल्यापासून तर आत्तापर्यंत आपण जो प्रतिसाद दिला, जो आपला लहान थोरांचा आपल्या माझ्या पाठीमागं आशीर्वाद राहिला, त्याबद्दल मी आपला सगळ्यांचा आभारी आहे. आणि असाच आशीर्वाद, असाच सपोर्ट इथून पुढे राहील आणि करा मित्रांनो. तर मित्रांनो असो एक ज्यावेळेस कोणी असो ज्यावेळेस कष्ट करत असतोय आणि ज्यावेळेस त्याला यश येतं ना मित्रांनो, त्यावेळेस नक्कीच आनंद होतोय आणि मेहनतीचा फळ हे नक्कीच कधीही गोड राहतं आहे मित्रांनो. तर काही कसं असो आमच्या पण मेहनतीला आज थोडं यश आल्यासारखं वाटू राहिले. आणि मित्रांनो हे खरंच आपलं जेवढं आभार मानावं ना तेवढं थोडंच आहे, कारण आमची मेहनत आणि आपला आशीर्वाद ह्या दोनच गोष्टींमुळं आज आपण या स्टेपपर्यंत आज इथपर्यंत पोचलो आहे. नाही तर मित्रांनो आम्ही कितीही मेहनत केली आणि आपण सपोर्ट नाही केला तर ती व्यर्थ राहील. आणि आपण भरपूरही सपोर्ट केला आणि आमचीच मेहनत नसली, समजा आपण सपोर्ट करत असलो आणि आम्ही व्हिडिओच नाही टाकलं तरी नाही, म्हणून मेहनत आणि आपला आशीर्वाद, आपला सपोर्ट ह्याच गोष्टींमुळं आजपर्यंत आपण इथं आहोत. फक्त मेहनत करीत राहा आणि आपल्यासारख्यांचं प्रेम असंच आमच्या पाठीमागं अजूनही असो मित्रांनो असो. तर मित्रांनो दुसरा असा विचार आहे का आमचे काही यूट्यूबर मित्र आताच नवीन चॅनल ओपन करतात आणि नवीन चॅनल आहेत, मग त्यांना सांगणं असे का एक नऊ दहा व्हिडिओ टाकून आमचे काही मित्र नाराज होतात, ते व्ह्यूज येते नाही काही गोष्टी, तर नाराज होऊ नका. कारण हा आम्हीच आम्हाला जो अनुभव आहे आमच्या अनुभवातून सांगतो आहे का तुम्ही ज्या प्रमाणात त्याप्रमाणे आम्ही पण शून्यातच होतो काही वेळेस आणि अजूनही शून्यातच आहेत असं समजा. कारण एक शून्यापासून आम्ही पण चॅनलला सुरुवात केली, आज आपले जवळजवळ आठ साडेआठ हजार सबस्क्रायबर या चॅनलवर झालं.
आणि त्यासाठी भरपूरच मेहनत घ्यावं लागली. आपल्यासमोर किती मेहनत घेतो आहे हे सगळे आपण डोळ्यांना पाहतात मित्रांनो. मग आज त्या मेहनतीचा फळ हा दुसरा पेमेंट आमचा यूट्यूबचा झाला आहे मित्रांनो. तर नक्कीच आपण पण मेहनत करा, कष्ट करा आणि आपण भरपूरच तर असंच मेहनत केल्याशिवाय कुठलाही फळ नाही भेटत मित्रांनो. दुसरं असे का नक्कीच महत्त्व महत्त्वाची गोष्ट अशी आहे का आपल्या मित्रांची मी काहीतरी कमेंट पूर्ण करतो आहे की एक आणि की पेमेंटचा व्हिडिओ आहे तो मी आज बनवला आपल्यासाठी. आणि दुसरा असा मित्रांनो का हा जो पेमेंट आहे आम्ही आमचे अनेक मित्र सांगतील का हा पेमेंट किती झाला, तुम्ही हे पेमेंट सांगितलं नाही. तर मित्रांनो आजपर्यंत आमच्या प्रत्येक मित्रासाठी मी सगळ्याच गोष्टी खऱ्या सांगत आलो आहे. आजपर्यंत आपल्या मित्रांपासून काही गोष्टी लपवली नाही, फक्त ही एक सच्चाई आहे मित्रांनो आणि हे एक खरे आपल्याला का सांगितलं नाही मित्रांनो. तर यूट्यूबचे काही रूल्स, काही कम्युनिटी गाईडलाईन्स आणि काही यूट्यूबचे नियम असतात का तुम्ही पेमेंटचा व्हिडिओ बनवू शकतात, पण तो किती झाला आजपर्यंत कोणताही यूट्यूबर सांगत नाही. कारण कदाचित म्हणजे असं म्हटलं जातं आहे का जर आपलं फिक्स पेमेंट कधी लोकांपर्यंत जर सांगितलं तर कदाचित यूट्यूब आपल्याला कम्युनिटी गाईडलाईन किंवा स्ट्राईक देऊ शकतो आहे. मग मित्रांनो आपणच विचार करा, मी आपल्याला पेमेंट सांगायचा का न सांगायचा, कारण बरेच मित्र कमेंटमध्ये विचारतील का तुमचा पेमेंट किती झाला. तर मित्रांनो तो मी नाही सांगू शकलो. नक्कीच हा पण राज कधीतरी खोलेल, पण सध्यापर्यंत आता नवीनच आपला पेमेंट आहे दुसरा आणि नवीनच चॅनल आहे. तर कृपा करून विनंती आहे का कमेंटमध्ये विचारण्यापेक्षा कदाचित आपण आम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्टद्वारे किंवा व्हॉट्सअपद्वारे विचारा. पेमेंट काही जास्त नाही मित्रांनो, एक साधारण बऱ्यापैकी मोबाईल मी घेऊ शकतो आहे किंवा नाही मोबाईल घेतला तर आपला छोटासा परपंच यासाठी मी लावू शकतो आहे मित्रांनो. तर चला आज आपल्या सगळ्यांचा सपोर्ट, आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद म्हणून आज हा व्हिडिओ बनवला मी आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आजपर्यंत इथपर्यंत मी गेलो आहे मित्रांनो. आपण पण सगळ्या मित्रांनी एक प्रेरणा म्हणून असेच व्हिडिओ बनवत राहा मित्रांनो. कष्ट करा, मेहनत करा, नक्कीच यश येईल. तर चला मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सगळे जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. धन्यवाद. जय आदिवासी.